नमस्कार, स्वागत आहे तुमचे आईच्या स्वयंपाकघरात. आजचा आपला मेनू आहे तिखट मिठाची पुरी. आषाढ महिन्यात ह्या पुऱ्या हमखास करतात. पावसाळ्यात असे पदार्थ खावेसे वाटतात. चहाबरोबर तर याची लज्जत फारच अप्रतिम. चला तर मग पाहू कशी करायची ही पुरी. सुरुवातीला 300 ग्रॅम इतके गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, मग तिखट टाकूया, धणे पावडर टाकूया, जिरे पावडर टाकूया आणि चुरलेला ओवा टाकूया. त्यानंतर तीळ आणि अख्खं जिरं टाकूया आणि ह्यामध्ये मी थोडी कसुरी मेथी टाकली आहे, ह्याच्याने चव खूप छान येते. नंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता मोहनसाठी आपण तेल इथे तापून घेणार आहोत. हे आपण याच्यावरती मोहन ओततोय. याने आपल्या पुऱ्या एकदम खुसखुशीत होतील. आता हे सर्व काही आपण मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित हाताने आपण मिक्स करूया, म्हणजे पिठाला सगळीकडे आपला जो मसाला आहे तो लागेल आणि पुऱ्यांचा रंगही छान येईल. एकसारखं असं झालं की पुऱ्या एकदम छान बनतात, नंतर चवही छान येते. हे असं आपण दोन्ही हाताने चोळून मिक्स करून घेऊ. आणि आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत आपण मळून घेणार आहोत. पीठ जास्त सैल पण मळायचं नाही आणि एकदम घट्ट पण मळायचं नाही. आपण पोळीसाठी जसं पीठ मळतो की नाही त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं. पहा कसं थोडं थोडं पाणी टाकत मी हे मळून घेतलेलं आहे. अशाने काय होईल, आपल्याला जशी पाहिजे कणिक तशी मळली जाईल आणि पुऱ्याही आपल्या एकदम खुसखुशीत होतील. पहा आता ह्याला थोडंसं तेल लावून आपण ही कणिक एक 10 मिनिटाकरता बाजूला ठेवायची आहे. भिजू देत तिला 10 मिनिटं आणि त्याच्यानंतर आपण पुऱ्या करायला घेणार आहोत.
10 मिनिटानंतर या कणकेच्या आत आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहेत. सुरुवातीला आपण त्याच्या लाट्या बनवून घेऊ. असा एक मोठा गोळा घ्या, त्याला असा रोल करा आणि सुरीनी एकसारखे भाग कट करा, म्हणजे एकसारख्या आकाराच्या पुऱ्या बनतील. तुम्हाला कशा छोट्या मोठ्या हव्यात त्या हिशोबाने त्या कट करा. आता या लाट्या हाताने मळून अशा चपट्या करून घेऊ, म्हणजे आपल्याला पुरी लाटताना सोपं जातं. पुरी लाटताना एकसारखं सगळ्या बाजूंनी आपल्याला दाब देत लाटायची आहे. आता त्याची जाडी किती हवी आहे, त्याचा थिकनेस किती आहे ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, एवढी पाहिजे, म्हणजे पुरी मस्त फुगते आणि चवीलाही छान लागते. आता तेलात आपण ही तळून घेऊया. पुरी सोडली की थोडंसं आपल्या झाऱ्यानी साईडनी तेल त्याच्यावरती टाकावं लागतं, म्हणजे पुरीला रंग छान येतो आणि सगळीकडनं एकसारखा रंगही येतो आणि पुरी चांगली तळलीही जाते. पहा आपली पुरी कशी मस्त टम्मकन फुगलेली आहे. अशाच तऱ्हेने सगळ्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. वा, रंगही किती सुंदर आलाय. आता आपण ती सर्व करूया. मस्त चहा, गरमागरम चहा आणि त्याच्यासोबत पुरी. वा, तुम्ही करून पहा अशी तिखट मिठाची पुरी आणि कशी झाली ती मला नक्की कळवा. धन्यवाद.